नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. गौरकामत येथील नागरिकांना गॅस्ट्रोची लागण. पाण्याच्या टाकीत पक्षी मेल्याने दूषित पाण्यामुळे अनेकांना उलट्या जुलाब. उपजिल्हा रुग्णालयात कर्जत येथे रुग्णांवर उपचार सुरू. कर्जत तालुक्यातील गौरकामत गावात पिण्याच्या पाण्याच्या टाकीत पक्षी मेल्याने दूषित पाण्यामुळे अनेकांना उलट्या जुलाब होत आहेत. दहा रुग्णांना उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे उपचार सुरू असून त्यांना गॅस्ट्रोची लागण झाली झाल्याची माहिती मिळत आहे.
पाण्याच्या टाकात कावळा मेला होता, जनावर मेला होता. हां, त्याच्यामुळं झालंय होते संडास वा.
हां, नाव सांग.
वनिता सुरेश पवार. आमच्या पाण्यात घाण कावला मेला, बेडूक मेला, परत सरडा, असे घाण उंदीर असं घाण होऊन सगळे लोक आजारी झाले.
किती जण आहेत एकूण?
एकूण पंधरा जण.
काय काय होते आता त्यांना?
जुलाब, उलट्या, एवढाच त्रास होता.
मग हे कुठले आहेत एकूण सर्वे तुम्ही कुठले आहेत?
गोरकामाचे.
गौरकामतचे.